तर मित्रांनो, आहे अ, Goa म्हापसा रोड. आता मी अ, म्हापशाला चाललो आहे. अ, ते कानका साई मंदिर आहे कानकामध्ये. अ, म्हापशामध्ये कानका नावाचा एक एरिया आहे आणि त्या एरियामध्ये अ, साई दर्शन तुम्हा सर्वांना घडवणार आहे ब्लॉगच्या माध्यमातून. तर अ, लवकरच पाहायला मिळणार आहे तुम्हाला Omi Production चॅनलवर. मित्रांनो, चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा. बाय.
आता थोडीशी ना मंदिराची माहिती द्या मला, तुम्ही बोला. हां, त्यांच्याकडे विचारूया. हम्म. त्यांना म्हणा जरा कॅमेऱ्यावर बोलाल का माहिती मंदिराची. ते फोनवर बोलतात.
होम हवन वगैरे.
हो, हे इकडे होम हवन वगैरे होत असेल. विचारतो. हां, तर नमस्कार मंडळी.
हे काय मी त्याला एकटा नाही.
हां हां
आता रमेश शेट्टी आहे, हे रमेश शेट्टीला शेट्टी म्हणून आहे, त्याला हे जागा मिळाली म्हणजे साक्षात्कार होऊन इकडची जागा त्या गणपतीची मिळाली, साईबाबाची मिळाली.
थांबा थांबा, तुम्ही पुढे थांबा.
त्या रमेश शेट्टीने काय केले, चार चौघांना घेऊन ती इकडे हे केला, प्रश्रय केला. मग नंतर तिकडे साईबाबाचा इकडे आले म्हणून त्याला हे झाले. मग त्यानंतर तो तो मुंबईचा पालीला राहतो गोव्याकडे. तर या बाजूनं तो आला आणि इकडे मंदिर घेऊन ते चार माणसांना सदान कोठण करायचे. यात सु सुनील मोहिते आहे आणि नितीन साळगावकर आहे, असे काही पुष्कळ त्याचे दोस्त आहे आणि त्याच्यात मी पण होता. आम्ही पहिल्यांदा ती एक एवढीशी लहानशी झोपडी बांधून लक्ष्मण कोरगावकर होते सरपंच त्यावेळेला, त्या झोपड्या बांधल्या होत्या, झोपड्या सगळ्या मोडून टाकायला गेल्या. त्यावेळेला सर आपला लक्ष्मण कोरगावकरांनी सांगितले की त्याला झोपडे हे मोडून नको, म्हणजे गणपती आम्हाला साईबाबाचा एकच फोटो होता लावलेला तिकडे आणि मग खांब्यावर आणि झोपडी घातली आणि त्यावेळेला तिथून सारून केले होते.
एकच होतं. हम्म.
तिथून मग आम्ही आम्ही लहानशी प्रगती करून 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 रोजची आरती वगैरे सगळे करत, रमेश शेट्टी होता, नितीन साळगावकर, सदानंद कोठणकर होता त्यावेळेला.
त्यावेळी म्हणजे किती को- कुठच्या वर्षी?
हो, एकोणीसशे ऐंशीमध्ये, हां एकोणीसशे ऐंशीमध्ये आम्ही काम करत होतो इकडे.
एकोणीसशे ऐंशीमध्ये.
तिकडे इकडे काही नव्हते, इकडे सगळे जंगल होते. त्यानंतर आमचा बलराम गावकर आला, त्याला घेतला. अशा पुष्कळ म्हणजे या होत्या आपल्या कल डेप्युटी कलेक्टर होत्या, असे पण पुष्कळ लोक होते इकडे. नंतर ते जमा करून सगळे लोकांनी आम्ही एकत्र होऊन सगळी ही मंदिराचे बांधकाम केले. मग त्याच्यात जास्त भाग आनंद आनंद साळगावकर म्हणून होता. आनंद साळगावकरने आमचे आनंद साळगावकर हे केलं आपल्या इकडे बांधायचे त्यांना म्हणजे कमिटी म्हणते त्यावेळेला. ही आमची कमिटी पूर्वीची होती. आम्ही इथला आहे.
ही कमिटी होती.
हां, आनंद कांदोळकर, हां आनंद कांदोळकर म्हणटा तो ते हे हे विश्वस्त मंडळ, हे यादव विठ्ठल गांवकर, वासुदेव विश्व, हे सगळे सागर विगर सागर नागवेकर हे जात.
हम्म.
आम्ही हे इकडे, माझे नाव तुळशीदास राजाराम शिरगावकर, त्या लक्ष्मण कोरगावकर शुभ हा कोरगावकर याचा कोण सरपंच होता.
शिरगावकर. हम्म.
हे हे आमचे जोडीदार इकडे त्यावेळेला ह्याला नंतर घेतला रामदास कोळेकर.
हां.
त्याच्या अगोदर विंगोला हे हावरे विरे हे एक दोन तीन, आम्ही पूर्वीचे एक दोन तीन होते ते असे आहेत.
हां.
बाकीचे हे माझ्याबरोबर होते सगळेजण, ते सगळे काम करत होते.
ओके. हम्म.
आता मी कमिटीमध्ये आहे, सदस्य म्हणून तिथे आहे, त्या सदस्य कमिटीला आम्ही इकडे काम करतो. आणि आता इकडचा देखभाल म्हणजे बघण्याचे काय करायचे आपल्या लहान लहान बारीकसे काम व सेवा करायला जाणते.
तुम्ही स- सेवा, एक सेवा सेवा कशी
हो, आपले काम काम धंदा ऑफिस खाली आहे, पण आपण त्या आरती करायचा प्रोग्राम आनंद काळगावकर तो मी आणि आनंद काळगावकर सगळेजण मिळून आपण करतो इथे. हे जर इथले जी व्यवस्था आहे ती पुष्कळ लोकांना आम्हाला मदत केलेली आहे. हां, लोकांच्या मदतीने हे उभे काम केलेले आहे आम्ही.
देवा देवाचं काम म्हटलं तर कोणी कोणीही येतात सेवा करायला.
हा, आणि हो हो, कोणी काय दान दिले, कोणी दिले, हे दिले, ते आपण घ्यायचे आणि ते दान वगैरे ते आपल्या व्यवस्थेत. जेवणाची व्यवस्था आपण गुरुवारी करतो. सगळ्यांनी अन्नधान्य दान केलेले असतात, तांदूळ म्हणा, डाळ, गूळ वगैरे सगळे साहित्य सगळे सगळे दान केलेले असतात. ते दान आम्ही सगळ्यांना म्हणजे जेवण करून या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी घालतो. नाही म्हटले तर त्या तीन चारशे लोक असतं गुरुवारी.
चारशे लोक असतात.
आणि आम्ही किचन रूम खाली आहे त्याच्या, असे चालायचं. हां, आता आपले आता आमची व्यवस्था आरामात आहे, कुठली मोठीशी हे नाही, व्यवस्थित चालू आहे.
धन्यवाद, धन्यवाद काका. तर मित्रांनो, हे आहे साई मंदिर Goa मध्ये म्हापश्यामध्ये कानका म्हणून एरिया आहे. या कानका या एरियामध्ये श्री साई मंदिर आहे आणि ही सगळी माहिती मी घेतलेली आहे.
हा फोटो आहे. आता प्रदीप नार्वेकर ह्या दोन दोन टर्मला प्रदीप नार्वेकर चालू आहे आमदार, हा अध्यक्ष.
हे बघा, हे विश्वस्त आहेत सगळे.
माझे इथे सदस्य शिरगावकर नाव आहे,
खूप खूप धन्यवाद. हे रमेश शेट्टी. हां हां हां
ही रमेश शेट्टीच्या अनेक कोणीतरी ही द्वारकामाई दिलेली आहे.
हां हां हां
ही द्वारकामाई आहे आमची.
हां हां ही द्वारकामाई.
हां, ही द्वारकामाई आणि ही आमची धुनी आहे.
धुनी आहे, धुनी.
बाबाची धुनी इथे चालू असते. या धुनीत इकडून आग घालते आम्ही गुरुवारची रोज घालतो.
बरोबर. हां हां
या धुनीत ही धुनी चालू असते गुरुवारी बाबाची.
बरोबर.
ही धुनी असल्या कारणामुळे हा आतले ही संपूर्ण ही द्वारकामाई आहे.
द्वारकामाई आहे, ही द्वारकामाई आहे मित्र.
हे द्वारकामाईमध्ये आम्ही गणपती बसवला आहे. द्वारकामाईचा गणपती बसवलेला आहे.
बरोबर.
हा द्वारकामाईमध्ये फोटो बसवलेला आहे. हा हा द्वारकामाईचा, हा समाधीचा, हा गणेशची मूर्ती बसवलेली आहे.
हां, द्वारकामाई. बरोबर बरोबर.
हे गणेशची मूर्ती सगळी बसून हा मूर्ती केलेली आहे.
येस.
ही आमची द्वारका आहे. ह्या या फोटोची आम्ही वार्षिक डिसेंबरमध्ये डिसेंबर किंवा जानेवारी यांना पालखी करतात.
वा वा.
म्हणजे ही पालखी मिरवणूक आमच्या संपूर्ण म्हापशामध्ये येऊन इकडे आणतात.
हा, वा वा.
हा, सकाळी संध्याकाळी आम्ही चार वाजता इथून पालखी घेतो.
आता डिसेंबरमध्ये.
तर रात्री दुसऱ्या दिवशी सकाळी चार पाच वाजता इकडे येते, म्हापसापर्यंत जातात.
म्हणजे म्हणजे आता डिसेंबरमध्ये.
छान.
आता मागे प्रत्येक गुरुवारी आमचा उत्सव असतो. बाकीचे उत्सव आमचे चार पाच उत्सव असते, तरी आमचे मूळ स्थान तिकडे आहे.
हम्म,
तिकडे मूळ स्थान तिथे दवरलेलं आहे.
बरोबर. वा, छान. खूप thank you, धन्यवाद.
हां, मूळ स्थान दाखवतो तुम्हाला या.
मूळ स्थान ना.
हां, आणि हे असे व्यक्ती
पूर्ण प्रगती इथून तुमची सुरू झाली जेव्हा सुरुवात केलं तेव्हा.
आनंद कांदोळकर तो आता आमचा सेक्रेटरी आहे, हा आमचा खजिनदार आहे.
हम्म. हां हां.
हां, हे आमचे मूळ स्थान.
अच्छा, हे मूळ स्थान आहे. हां हां.
हां, हे इथे काहीही नव्हते.
काही नव्हते.
हा हा दाखवतो. हा एकच दगड होता.
हो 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 हो.
या दगडावरून आमची सगळी साईबाबाची उत्पत्ती झाली.
म्हणजे मेन दर्शन इथंच पहिलं घेतलं पाहिजे, म्हणजे मूळ इथून आहे.
हा मूळ स्थान आहे साई साईबाबाचे.
बरोबर बरोबर
इथून आम्हाला सगळी प्रगती मिळालेली आहे.
बरोबर.
रमेश शेट्टींना हे स्थान साक्षात्कार जाऊन स्वप्नात येऊन सांगितले, त्याप्रमाणे हे मिळालेले आहे. याच्यामुळे त्यांनी सगळी लोकांना जमा करून येथे इथे काय लागले, एक लहान पंटी होती, ते पंटी लावून गेलाय. काही नव्हते इकडे, लाईट नाही, सगळं पूर्ण जंगल. हे जंगल दिसतं ना, जंगल होते. इथे एक पंटी लावली होती आणि तो खाली उतरले, खाली उतर खाली उतरून त्या सपानातून तिथे खाली उतरल्यावर ती पंटी एवढीशी होती, ती एवढी उंच दिसली, एवढी उंच झाली.
हा.
तो उठले उंच झाले म्हणजे साक्षात्कार आहे त्याचा. त्याप्रमाणे ती लोक इकडे आली धावून, वर आली बघायला काय झाले का म्हणून.
एवढी मोठी पणजी. नंतर ते गेले, मग दुसऱ्या दिवशीपासून सगळे इकडचे गेले, इकडे फोटो लावून त्याचे हे करून झोपडी बांधून त्यावेळेला आम्ही सुरुवात केली त्या लोक रमेश शेट्टी वगैरे सगळे असं होते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हे त्याचे आमचे मूळ स्थान आहे. या मूळ स्थानाला आम्ही सा पहिल्यांदा मान देतो.
होय.
नंतर सगळे देव साईबाबांना सगळे हे केलं.
हे हे
साईबाबा इथे साक्षात्कार, साईबाबा आपल्याला सगळीकडे भेटतो.
साक्षात्कार पावलेले आहेत. हो हो हो.
हा साईबाबा आहे. साईबाबा म्हटलं कुठे? हां,
ओके, thank you, धन्यवाद एवढी माहिती दिलात.
हे पूर्वीचे आमचे टायमिंग प्रोग्राम घेतात.
अ, एवढं खूप साई मंदिर आपण खूप बघतो, पण आज मी Goa त यायला माझं नशीब मला मिळालं आणि साई मंदिराचं दर्शन घेता आलं. माझे अ, बंधू आहेत अ, वेंगुर्लेकर म्हणून तेली समाजाचे आमचे, तर तुम्ही दर्शन घ्या. खूप छान असं माहिती मिळाली आहे. आणि या अ, Omi Production या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्कीच साईबाबा अ, फळ देईल, इच्छित फळ देईल. आणि याच्यामध्ये खूप छान अशी माहिती आहे आणि मंदिरसुद्धा छान आहे आणि बऱ्यापैकी छान असं मी अ, तुम्हाला माहिती दिलेली आहे. केव्हा आलात Goa ला तर ह्या मंदिराला नक्कीच भेट द्या. अ, हीच साईंचरणी प्रार्थना. ओम साईराम.